लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 54. संध्याकाळी छोट्या मोठ्या विधींनंतर संध्याकाळी संगीताचा कार्यक्रम होता. सगळे खूप एक्सायटेड होते. शेवटी धमाल मस्ती करायला सगळ्यांना आवडतं ना. स्वराने अद्वैतकडे पाहिलं आणि म्हणाली, मी आता नाचणार आणि तुम्ही मला थांबवायचं नाही. सकाळी मला मेहंदीवाल्यांच्या मध्ये बसवून ठेवलं, मी नाचूच शकले नाही. अद्वैत परफ्यूम लावत होता. त्याने आरशातून तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, असं झालं का? ठीक आहे, आज नाचून घे. आणि राहिली गोष्ट बसवण्याची, तर बसवलं नसतं तर तुझे हात इतके सुंदर रंगले नसते. तू नाचण्यातच व्यस्त राहिली असतीस. अद्वैतच्या या शब्दांवर स्वराचं लक्ष तिच्या हातांवर गेलं. तिच्या मेहंदीला खूप सुंदर रंग चढला होता. ती त्याच्या जवळ आली आणि दोन्ही हात पुढे करत म्हणाली, पहा किती छान रंग आलाय मेहंदीला. अद्वैतने तिच्या हातांकडे पाहिलं, खरंच खूप सुंदर रंग चढला होता. त्याने तिचे हात धरून हलकसं किस घेतलं आणि प्रेमाने म्हणाला, ठीक आहे, पण आधी तयार हो. स्वरा आनंदाने तयार होण्यासाठी निघून गेली. संगीताचा कार्यक्रम. दिवस छोटे मोठे कार्यक्रम आणि विधींमध्ये निघून गेला. संध्याकाळी संगीताच्या वेळी सगळे तयार झाले. सगळे हॉलमध्ये पोहोचले, जिथे संगीताची जोरदार तयारी झाली होती. प्रत्येकजण एकापेक्षा एक सुंदर दिसत होता. पुरुषांनी टक्सिडो घातले होते, तर सगळ्या मुलींनी सुंदर गाऊन परिधान केले होते. आयत आणि अथर्व सुद्धा कुणापेक्षा कमी नव्हते. दोघंही खूप गोड दिसत होते. संगीत सुरू झालं आणि मजा मस्तीही सुरू झाली. सर्वप्रथम अथर्व आणि आयतने बम बम बोले गाण्यावर धमाल डान्स केला. बानीने त्यांना डान्स शिकवला होता आणि त्यांनी अप्रतिम परफॉर्मन्स दिला. त्यानंतर प्रत्येक कपलने एक एक करून डान्स केला. शेवटी मेहर आणि अहिरा उरले होते. त्यांनी डान्सची कोणतीही प्रॅक्टिस केली नव्हती. करणार तरी कशी? त्यांना त्यांच्याच कोल्ड वॉरमधून वेळ मिळाला नव्हता. पण सगळ्यांनी त्यांना स्टेजवर उभं केलं. गर्वने गाणं प्ले केलं. तेरी मेरी गल्ला हो गई मशहूर, कर ना कभी तू मुझे नजरों से दूर, किथे चली आई तू, किथे चली आई तू, किथे चली आई, जांदा आई दिल ये तो जांदी आई तू, तेरे बिन मैं ना रहूं मेरे बिना तू, किथे चली आई तू, किथे चली आई तू, किथे चली आई, जान चली आई, काटू कैसे राता ओ सावरे, जिया नहीं जाता सुन बावरे, के राता लंबिया लंबिया रे, कटे तेरे संगेया संगेया रे, के राता लंबिया लंबिया रे, कटे तेरे संगेया संगेया रे. मेहर आणि अहिराने एकमेकांचा हात धरला आणि डान्स सुरू केला. त्यांच्या नजरा एकमेकांवर खिळलेल्या होत्या. अहिराच्या डोळ्यांत एक न बोललेलं सॉरी स्पष्ट दिसत होतं. पण मेहर अजूनही अनभिज्ञ असल्यासारखा वागत होता. मात्र त्यांच्या दोघांच्या मनात एक गोष्ट नक्की होती, त्या गाण्याचे शब्द, जे ते मनापासून अनुभवत होते. ते गाणं ऐकत, एकमेकांच्या बाहुपाशात हरवत, ते मनोमन कबूल करत होते की त्यांना उरलेली संपूर्ण लाईफ एकमेकांसोबत घालवायची आहे.
गाणं संपलं आणि दोघं स्टेजवरून खाली आले. शेवटी सगळ्यांनी मिळून एकत्र नाच केला. सिक्रेट बॅचलर पार्टीची तयारी. डान्सनंतर स्वराला आणि अहिराला खूप भूक लागली होती. त्यामुळे सगळ्यांनी मिळून जेवण करण्याचा निर्णय घेतला. आता पाहुणेही हळूहळू निघू लागले होते. अद्वैत गेस्ट्समध्ये गुंतलेला होता. मेहर आणि सार्थकही पाहुण्यांची व्यवस्था पाहत होते. त्याचवेळी राम हळूच सार्थकच्या कानाशी आला आणि म्हणाला, तुला खात्री आहे ना की आपण पकडले जाणार नाही? मला काकू काकांची खूप भीती वाटते. पकडले गेलो तर प्रचंड ओरडा बसेल. सार्थकने हळूच उत्तर दिलं, काही होणार नाही. सगळ्यांना गुपचूप टेरेसवर घेऊन जा. रात्री या रिसॉर्टच्या टेरेसवर कोण येणार आहे? राम अजूनही घाबरतच होता. तो परत म्हणाला, विचार करून बघ. जर अद्वैतला समजलं तर आपली वाट लागेल. सार्थकने त्याच्याकडे भेदक नजरेने पाहिलं आणि म्हणाला, गपचूप सांगितल्याप्रमाणे कर. रामने तोंड वेंगाडलं आणि तिथून निघून गेला. गर्वने त्या दोघांच्या बोलण्यावरून अंदाज लावला होता की इथे काय चाललं आहे. तोही चुपचाप रामच्या मागे निघून गेला. थोड्या वेळाने सगळे पाहुणे निघून गेले. सार्थकने सगळ्या बायकांना विश्रांती घ्यायला सांगितलं. तसंही त्या सगळ्या थकल्या होत्या, त्यामुळे कुणी फार लक्ष दिलं नाही. आता सार्थकने अद्वैतचा हात पकडला आणि त्याला टेरेसच्या दिशेने नेत म्हणाला, चला आता आपण आपली वाली पार्टी करूया. हे ऐकताच अद्वैत थांबला. सार्थकने मागे वळून पाहिलं तर अद्वैत म्हणाला, तू ड्रिंक मागवली आहेस का? सार्थकने मोठ्या शांतपणे उत्तर दिलं, हो, यात मोठं काय आहे? बॅचलर पार्टी आहे. विचार कर, उद्यापासून मेहर बेचारा लग्नाच्या बंधनात अडकणार आहे. तुझी बहीण त्याच्या छातीवर आयुष्यभर तांडव करणार आहे. तर आजची रात्र तरी एन्जॉय करूया ना. पण दारू पिण्याची काय गरज होती? आपण त्याशिवायही मजा करू शकलो असतो. अद्वैतने म्हटलं. सार्थकने त्याचा हात पकडत म्हणाला, जास्त बडबड नको करूस, शांतपणे चल. अद्वैतला भीती वाटत होती की कुठे काही गडबड झाली तर. त्याला माहिती होतं की दारू प्यायल्यानंतर लोक काय वेड्यासारख्या गोष्टी करतात. पण सार्थकसमोर त्याची एकही चालली नाही. ते सगळे टेरेसवर जाऊन बसले. राम, सार्थक, मेहर आणि अद्वैत. तेवढ्यात मागून गर्वचा आवाज आला, मी सुद्धा आहे. अद्वैतने त्याच्याकडे पाहत विचारलं, तू इथे काय करतो आहेस? जे तुम्ही सगळे करणार आहात तेच. गर्वने हसत उत्तर दिलं, तुम्ही पार्टी कराल आणि मी तिथे बोर होईन? असं कसं होईल? तो त्यांच्यासोबत जाऊन बसला. अद्वैतला माहीत होतं की तो लिमिटमध्येच पितो, त्यामुळे त्याला फार काळजी नव्हती. रामने सगळ्यांसाठी पेग बनवले आणि सगळ्यांनी चिअर्स केले. सार्थकने ग्लास उचलून म्हटलं, हा जाम मिहिरच्या शेवटच्या स्वातंत्र्यासाठी, कारण उद्यापासून तो कायमचा गुलाम होणार आहे. सगळे जोरजोरात हसू लागले. मिहिरने नाक मुरडत त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, माझ्या बर्बादीचा इतका मोठा जल्लोष.
हा सरासर अन्याय आहे. सार्थक हसत म्हणाला, अरे, कोणालाही एक दिवस बर्बाद व्हावंच लागतं. आज तुझा नंबर आहे, तर त्यात काय एवढं? आता त्यांची गप्पांची मजा वाढली होती आणि प्याची फेरी जोरात सुरू झाली होती. गर्वने फक्त दोनच पेग घेतले होते. त्याला जास्त पिण्याची सवय नव्हती आणि इच्छाही नव्हती. बाकी सगळे मात्र फुल टल्ली झाले होते. त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं की नशा चांगलीच चढली आहे. रामने सार्थककडे पाहिलं आणि नशेत लडखडत विचारलं, तुला माहीत आहे का प्रेग्नंट कसं होता येतं? गर्वने ऐकलं आणि पटकन फोन कॅमेरा ऑन केला. त्याला माहीत होतं आता जबरदस्त नाटक होणार आहे. सार्थकने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. तो स्वतःही नशेत होता. तो शांतपणे म्हणाला, जेव्हा दोन लोक एकमेकांवर प्रेम करतात, जसं की मी आणि अद्वैत. रामने लगेचच मध्ये येत सांगितलं. मिहीरने त्याचं बोलणं ऐकलं आणि हसत म्हणाला, कंटिन्यू भाई. सार्थक पुढे म्हणाला, म्हणजे जेव्हा दोन लोक एकत्र झोपतात. रामने त्वरित उत्तर दिलं, अरे, आम्ही पण एकत्र झोपतो, अजूनही झोपतो. अद्वैत त्याला घुरघुरत म्हणाला, त्या अर्थाने नाही मूर्खा. रामने विचारलं, असं कसं नाही? तू माझ्या मुलाचा बाप आहेस, तुझं थोबाड फोडीन. अद्वैत संतापून म्हणाला, काय? पण का? मुलासमोरच मारणार का मला? राम नाटकी अंदाजात म्हणाला, इथे कुठलाही मुलगा नाहीये. अद्वैतने वैतागून उत्तर दिलं. रामने त्याच्याकडे पाहिलं आणि हसत म्हणाला, नो, इथे एक बाळ आहे. मी कुणाच्याही मुलाचा बाप नाही आहे. अद्वैतने चिडून उत्तर दिलं, पण आपण सोबत झोपलो होतो. राम प्रेमाने म्हणाला, आपण फक्त एका रूममध्ये झोपलो होतो. अद्वैतने त्याला समजावलं. राम त्याला पाहत म्हणाला, पण आता मी प्रेग्नेंट आहे. सगळे आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागले. अद्वैत त्याला घुरघुरत म्हणाला, तू प्रेग्नेंट नाही आहेस. तू तुझ्या बाळाच्या आईला घाबरवायचा प्रयत्न करत आहेस. रामने अगदी बिचाऱ्या चेहऱ्याने उत्तर दिलं. अद्वैत आणि बाकी सगळे त्याच्याकडे अजब नजरेने पाहत होते. राम पुढे म्हणाला, जर तुला बाळ नको होतं तर मग तू माझ्यासोबत झोपलास का? मी फक्त बेड शेअर केला होता. अद्वैत चिडून म्हणाला, हो, मी खाली होतो आणि तू माझ्यावर. राम म्हणाला, हो, मी बेडवर होतो आणि तू बेडच्या खाली. अद्वैतने स्पष्ट केलं. मेहर, सार्थक आणि गर्व गप्पच त्यांचं नाट्य पाहत होते. रामने शेवटी अद्वैतकडे रोखून पाहत म्हटलं, मी हा बेबी ठेवणार आहे. अद्वैत त्याला घुरत बघू लागला, तर गर्व मात्र आता हसू लागला. एवढा वेळ तो आपली हसू नियंत्रणात ठेवत होता, पण अखेरीस फुटलाच. त्याने त्वरित तो व्हिडिओ त्यांच्या बायकोना पाठवला. ज्या क्षणी त्यांनी तो व्हिडिओ पाहिला, त्या क्षणी त्या सगळ्या थक्क झाल्या. खरं तर त्या सगळ्याजणी एकत्र बसलेल्या होत्या. अचानकच त्या सगळ्या मोठ्याने हसू लागल्या. सिया म्हणाली, ओहो, म्हणूनच आम्हाला आराम करायला सांगितलं होतं. बानीने ताबडतोब म्हटलं, सार्थकला तर मी दाखवते. रामला लेक्चर देत होता प्रेग्नेंट कसं होतं ह्यावर.
तेवढ्यात स्वरा हळूच म्हणाली, माझ्या नवऱ्याने मला धोका दिला. तो तर रामदादांच्या बाळाचा बाप बनणार आहे. सगळ्यांनी तिच्याकडे पाहिलं. ती अगदी निष्पाप चेहरा करून बसली होती आणि क्षणभरातच त्या पुन्हा हसू लागल्या. आता त्यांना एक नवीन टॉपिक मिळाला होता, त्यांच्या नवऱ्यांना छळण्याचा. आहिराने झटक्यात म्हटलं, उद्याच त्यांची मजा घेऊया. बानीने लगेचच उत्साहात म्हटलं, बिलकुल घेऊया, खूपच डोक्यावर चढलेत. स्वरा पुन्हा निष्पाप चेहऱ्याने म्हणाली, पण माझं काय? माझ्या नवऱ्याने मला धोका दिला. तिने सियाकडे पाहत म्हटलं, सिया दीदी, तुम्हालाही तुमच्या नवऱ्याने धोका दिलाय. आपल्या दोघांच्या नवऱ्याचा एक बेबी होणार आहे. हे बोलताच ती स्वतःच हसू लागली आणि तिच्यासोबत सगळ्याजणी पुन्हा हसल्या. हे सगळं चालू असताना दुसरीकडे त्यांचे नवरे अजूनही दारू पिऊन बेधुंद बसले होते. गर्वने त्यांच्याकडे पाहून म्हटलं, आता पुरे करा. किती पिणार? आधीच टल्ली झाले आहात. स्वतःच्या कृतींचीही जाणीव नाहीये तुम्हाला. सार्थकने त्याच्याकडे पाहिलं आणि नशेतच म्हणाला, तू खूप चांगला माणूस आहेस यार. चल, खूप झालं. मला माझ्या खोलीत सोड, मला झोपायचं आहे. तेवढ्यात मागून बानीचा आवाज आला, तुला तर मी सांगतेच. ती आवाज ऐकताच सगळ्यांनी दचकून मागे पाहिलं. एक क्षणासाठी तर त्यांचा नशाच उतरला. बानी रागात त्यांच्याकडे घुरत पाहत होती. क्रमशः टू बी कंटिन्यूड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.